सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे येवला आवक सात हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला अंधरसून आवक दोन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे ऐंशी रुपये सर्वसाधारण दो कमीद दर दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे नाशिक आवक दोन हजार पाचशे दहा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव आवक नऊ हजार नऊशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे चाळीस रुपये सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक चार हजार आठशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्त जास्त दर तीन हजार तीनशे वीस रुपये सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान